सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त नंदुरबार रेल्वे स्थानक तिरंग्याच्या रोषणाईने उजळलं. रेल्वे प्रशासनाकडून देशभक्तीची अनोखी अभिव्यक्ती निर्माण केली. मॉडेल रेल्वे स्थानकावर तिरंग्याच्या विद्युत रोषणाईचं आकर्षण. रेल्वे स्थानकावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांकडून आकर्षक विद्युत रोषणाईचे दृश्य आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात टिपताना दिसून येत आहेत. देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नंदुरबारमध्ये देशभक्तीचा उत्साह पाहायला मिळतोय. नंदुरबार रेल्वे स्थानकाला तिरंग्याच्या विद्युत रोषणाईने उजळून निघालं आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताची राज्यघटना लागू झाली आणि तेव्हापासून हा दिवस संपूर्ण देशात मोठ्या अभिमानाने साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाने नंदुरबार रेल्वे स्थानकावर आकर्षक विद्युत रोषणाई करत देशाबद्दलचा अभिमान आणि प्रेम व्यक्त केलं आहे. नंदुरबार रेल्वे स्थानक हे मॉडेल रेल्वे स्थानक म्हणून विकसित होत असल्याने ही रोषणाई अधिक लक्षवेधी ठरत आहे. शहरातील नागरिकांसह रेल्वेने प्रवास करणारे प्रवासीही या सुंदर दृश्याला आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात टिपताना दिसत आहेत. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नंदुरबारमध्ये देशभक्तीची ही झलक सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.